पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. जालना येथील तरुणीचा लासूर स्टेशन येथे खून, नवव्या दिवशी काढले प्रेत उकरून. विवस्त्र असल्यानं लासूर स्टेशन परिसरात खळबळ. पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की जालना येथील एक तीस वर्षीय महिला छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथील महानगरपालिकेच्या रुग्णालयात नर्स म्हणून काम करत होती. दिनांक सहा फेब्रुवारी रोजी ती कामावर जाण्यासाठी गेली, परंतु ती वापस न आल्यानं पोलीस ठाणे कदीम जालना येथे हरवल्याची तक्रार दिली. त्या अनुषंगाने जालना पोलीस तपास करत असताना तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे लासूर स्टेशन येथील एका संशयितास ताब्यात घेऊन चौकशी केली असता काल सायंकाळी लासूर स्टेशन येथील स्मशानभूमीच्या समोर असलेल्या पडक्या घरामध्ये सदरील संशयिताने गुन्हा दाखल करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने जमिनीखाली पुरलं असल्याचं पोलिसांना सांगितलं. शहानिशा करण्यासाठी त्या अनुषंगाने आज गंगापूर तहसीलचे नायब तहसीलदार गौरव खैरनार, उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप भागवत, पोलीस निरीक्षक चाऊस, उपनिरीक्षक खटाने, उपनिरीक्षक नागरे हे पंचासह संशयित आरोपी इरफान शेख यास यास घेऊन दाखवलेल्या ठिकाणी पंचासमक्ष सदरील ठिकाणी खोदकाम केलं असता त्या ठिकाणी एका महिलेची विवस्त्र अवस्थेतील मृतदेह आढळला. तो वरती काढून त्याची जागेवरच उत्तरीय तपासणी करण्यात आली. डॉक्टर शुभम कोनेरी यांनी उत्तरीय तपासणी करून गळा दाबून खून करण्यात आल्याचं सदर अहवालात म्हटलं आहे. तिची ओळख तिची आई सुनीता मार्कस झांबरे आणि काका लुकस झांबरे यांनी ओळख पटवून मृतदेह मोनिका सुमित निर्मळ हिचा असल्याचं सांगितलं. यावरून अज्ञात कारणासाठी माझ्या मुलीचा गळा आवळून खून करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने लासूर स्टेशन येथील स्मशानभूमीसमोरील पडक्या घरात गड्डा खोदून पुरावा नष्ट केला म्हणून संबंधित संशयित इरफान शेख राहणार लासूर स्टेशन याने माझ्या मुलीचा तिच्या सासरच्या लोकांच्या सांगण्यावरून खून केला असल्याची तक्रार शिल्लेगाव पोलीस ठाणे येथे दाखल केली आहे. पुढील तपास शिल्लेगाव पोलीस करत आहेत. आप्पासाहेब वंजारे, जिल्हा प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.
सर, आज आपल्या हद्दीमध्ये जो काही गुन्हा घडलेला आहे, एका वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या नर्सचा या ठिकाणी घातपात झाल्याची शंका इथे वर्तवण्यात आलेली आहे आणि सगळं मॉब या ठिकाणी जमा झालेला आहे आणि जवळपास उत्तरी तपासणी या ठिकाणी झालेली आहे. नेमकं आपण याबद्दल काय सांगणार आहात?
मी पोलीस निरीक्षक सलीम चौस, शिल्लेगाव पोलीस स्टेशन, गंगापूर तालुका. <clears throat> माझ्याकडे आज जालना पोलीस स्टेशन, जालना जिल्ह्यातील अदिम कदीम कदीम नगर पोलीस स्टेशनचे पो- पोलीस आले होते.
कधी
P S I Shri Nagare साहेब, त्यांनी आम्हाला पोलीस मदत मागितली. त्या ठिकाणी त्यांच्याकडे एक मिसिंगची तक्रार होती. एक अनामिका मी नाव घेत नाही, अनामिका सांगतोय.
मुने.
तर अ, तिची मिसिंगची तक्रार होती. तिच्या शोधात त्यांनी मागच्या पाच सात दिवसात जे प्रयत्न केले होते त्यांचा व्ह्यू इथं लासूरला येऊन थांबला तपासाचा. मग त्यांना जे योग्य ती कायदेशीर मदत आम्ही केली. त्या ठिकाणी त्यांनी एक संशयित व्यक्ती आणलेला होता. त्या व्यक्तींनी दाखवलं या ठिकाणी सदर अनामिकेला पुरलेला आहे. आणि ॲक्च्युअली त्यांनी ते घ- घटनास्थळ दाखवल्यानंतर माननीय तहसीलदार साहेब, वैद्यकीय अधिकारी, आमचे वरिष्ठ अधिकारी यांच्या समक्ष त्या ठिकाणी खणण्यात आलं. खणण्यात आणल्यानंतर ती अनामिका मला मिळून आलेली आहे. वैद्यकीय अधिकारी यांनी त्यांचा वैद्यकीय पंचनामा शवविच्छेदन करून पंचनामा करून आम्हाला अहवाल देत आहेत. त्यानुसार मयताचे जे नातेवाईक आहेत ते तक्रार देत आहेत. त्यानुसार पुढील गुन्हा दाखल होऊन कायदेशीर कारवाई करीत आहोत.
आता नेमकं ही जी मिसिंग आहे ही मिसिंग दाखल आहे जालना पोलीस स्टेशन.
थांब.